आणि आता एक मोठी बातमी, फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी संबंधित पोलिसांच्या निलंबनाचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आदेश दिले आहेत. तात्काळ त्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. फलटणमधील एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आणि त्या प्रकरणी आता संबंधित पोलिसांच्या निलंबनाचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः याची दखल घेत हे आदेश दिले आहेत. तात्काळ त्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, काय अपडेट?
नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः गृहमंत्री आणि त्यांच्या खात्यामध्ये असलेल्या दोन PSI वर हे गंभीर आरोप लागलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जी आहे ती गंभीर दखल घेतलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव समोर येत आहे त्यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्याची जी आहे ती माहिती समोर येत आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना देखील तातडीनं फलटणला जाण्याचा मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला आता मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घेतलेला आहे. दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे या सगळ्या प्रकरणात ज्या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव येत आहे, गोपाल आणि बनकर, यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील होण्याची शक्यता आहे.
बरं उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाबाबत आम्ही काही वेळापूर्वीच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याशी बातचीत केली होती, आपण ऐकूयात.
हो, मला पण मगाशी थोड्या वेळापूर्वी हे समजलं आणि ते अत्यंत खेदजनक आहे, दुःखदायक आहे की अशा पद्धतीनं एका महिला डॉक्टर आत्महत्या केलेली आहे. मी आमचे SP ना सूचना दिलेल्या आहेत, SP additional SP त्यांना सांगितले मी, तुम्ही ताबडतोब जावा जागेवर, कारण असं समजतंय की काही सुसाईड नोट वगैरे किंवा सुसाईडचं असं काय त्यांनी लिहून ठेवले असं ऐकायला मिळतंय.
हो हो, लिहिलंय त्यांनी.
पण ते इमिजिएट तिथं वरिष्ठ अधिकारी गेले पाहिजेत ॲडिशनल SP दर्जाचे, त्यामुळं मी त्यांना सांगितलेलं आहे.
हं,
आणि मी एवढंच म्हणेन की जे काही तिथं एव्हिडन्स सापडतील ऑन the spot, पहिल्यांदाच म्हणजे प्रकरण घडल्या घडल्या ते सगळे वरिष्ठ अधिकारी ताब्यात घेतील आणि कुणीही जरी ह्याच्यात म्हणजे कोणी जरी असला तरी त्याला बिलकुल आम्ही सोडणार नाही.
हं,
याला सगळे पुरावे गोळा करून ताबडतोब त्याच्यावर कडक कारवाई आम्ही करू. पण घडलेला प्रकार दुर्दैवी आहे, अत्यंत चुकीचा आहे, दुःखदायक आहे आणि पोलीस जातील ताबडतोब तिथं वरिष्ठ अधिकारी पोचतील आमच्या जागेवर आणि आपण म्हणजे त्याच्यात नक्की त्यातल्या <coughs> जो कोणी असेल हे दुष्कृत्य करणारा, त्याला ताबडतोब आम्ही ताब्यात घेऊ.
हं.
मी एवढंच सांगतो आपल्याला की एकदम सिरियसली गांभीर्यानं हे सगळं गोष्ट हाताळण्याच्या सूचना SP additional SP ना मी दिलेल्या आहेत.
सर, याच्यामध्ये एक चिंताजनक बाब ही आहे की त्यांनी हातावर सुसाईड नोट लिहिली आहे, त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर आरोप केलाय की यांनी माझा मानसिक छळ केला म्हणून.
हो, ते
त्यांच्यावर काय कारवाई होणार?
मला तेच मला ऐकायला मिळालं असं काय ते, म्हणजे ऑफिशियल मला कोणी सांगितलं नाही अजून आमच्या अधिकाऱ्यांनी, पण म्हणूनच मी SP additional SP दोघांना म्हणले तुमच्या.
हां.
आणि या संपूर्ण प्रकरणावर आपल्यासोबत बोलण्यासाठी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर जोडल्या गेलेले आहेत. रुपालीताई, आपण ही बातमी ऐकलीच असेल. सातारा जिल्ह्यातल्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आहे. तिने दोन अधिकाऱ्यांची नावं आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिली आहेत. त्यांच्या निलंबनाची कारवाई तर होईलच, गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी दखल तर घेतली, मात्र अशा प्रकारच्या घटना घडतायत का?
खरं तर घडलेली घटना ही अत्यंत वेदनादायक आहे, संतापजनक आहे. याच्यामध्ये सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आणि त्यांनी केलेला लैंगिक अत्याचार असेल, त्याचबरोबर प्रशांत पनकर यांनी दिलेला मानसिक त्रास यामुळे आपण आत्महत्या करतोय असं त्या सुसाईड नोटमध्ये दिलेलं आहे. खरं तर या सगळ्या घटनेची राज्य महिला आयोग म्हणून आम्ही दखल घेतलेली आहे. याच्यामध्ये आरोपींवरती 64(2) 108 याप्रमाणे BNS अंतर्गत गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. हे दोन्ही आरोपी फरार आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी तपास पथक सुद्धा बीड किंवा पुणे या भागामध्ये रवाना झालेला आहे. खरं तर याच्यामध्ये आरोपींवरती गुन्हा नोंद होईल, कारवाई होईल, हे सगळ्या गोष्टी होतील. पण या सगळ्या गोष्टींमध्ये की संबंधित व्यक्तीने यापूर्वी सुद्धा तक्रार दाखल केली होती का आणि तक्रार दाखल केल्यानंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं का, याची सुद्धा माहिती मागवलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या कुठल्या यंत्रणेने दुर्लक्ष केलं असेल किंवा त्यांना मदतीची गरज असताना सुद्धा मदत जरी केली नसेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं फार गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं ही सगळी जी यंत्रणा आहे ती महिलांच्या सुरक्षितेसाठी आहे. मग तो कामाच्या ठिकाणची सुरक्षितता असेल किंवा जिथं कुठे तक्रार दाखल करत असतील तर तक्रार दाखल केल्यानंतर त्यांना ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. पण असं जर होत नसेल, तिकडे दुर्लक्ष होत असेल किंवा त्या यंत्रणेने दुर्लक्ष केलं असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल.
बरं रुपालीताई, धन्यवाद News18 लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील एका महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी या महिलेनं सुसाईड नोट लिहिली होती आणि यामध्ये PSI Gopal Badne यांच्यावर महिला डॉक्टरनं आरोप केलेला आहे. बदनेनं आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप तिनं केला आहे. तसंच प्रशांत बनकर या पोलिसानं देखील आपल्याला मानसिक त्रास दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं तिनं आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून आत्महत्या केल्याची ही घटना घडलेली आहे. अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक घटना सातारा जिल्ह्यात ही घडली आहे. सातारा जिल्ह्यातल्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केलेली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. संबंधित पोलिसांच्या निलंबनाचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर तात्काळ निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. दोन पोलिसांचं तडकाफडकी निलंबन करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे एकच खळबळ माजलेली आहे. तिनं आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे आणि या सुसाईड नोटमध्ये PSI Gopal Badne यांच्यावर महिला डॉक्टरनं आरोप केलेला आहे. बदनेनं आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप तिनं केलेला आहे. प्रशांत बनकर या पोलिसानं देखील आपल्याला मानसिक त्रास दिल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं केला. या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं तिनं सांगितलेलं आहे. आपल्या हातावर या महिला डॉक्टरनं सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची दखल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली आहे. या दोन्ही पोलिसांना किंवा दोन्ही अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातली ही अपडेट आपण पाहतोय. सातारा जिल्ह्यातल्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी या महिलेनं सुसाईड नोट लिहिली होती. यामध्ये PSI Gopal Badne यांच्यावर महिला डॉक्टरनं आरोप केलाय. बदनेनं आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप तिनं केलेला आहे. आत्महत्या प्रकरणाला हे धक्कादायक वळण लागलेलं आहे. दोन पोलिसांचं आता तडकाफडकी निलंबन करण्यात आलेलं आहे. PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर या पोलिसाचं निलंबन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. आत्महत्या करण्यापूर्वी या महिलेनं सुसाईड नोट लिहिली होती आणि यामध्ये PSI Gopal Badne यांच्यावर महिला डॉक्टरनं आरोप केलेला आहे. बदनेनं आपल्यावर 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप तिनं आपल्या हातावर लिहिलेला आहे. तसंच प्रशांत बनकर या पोलिसानं देखील आपल्याला मानसिक त्रास दिल्याचा आरोप महिला डॉक्टरनं केलाय. या त्रासाला कंटाळूनच आत्महत्या करत असल्याचं तिने म्हटलंय.